नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब गुंजाळ. अत्यंत असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण की होतं आहे काय, पेरूचे बाजार पडलेले आहेत. आज 28 जुलै तारीख आहे आणि अशा वेळेस मात्र आपण शेतकऱ्यांनी एकी करणं फार महत्त्वाचं आहे. कारण की अलीकडच्या काळामध्ये होतं आहे काय, पेरूची लागवडी अधिक होत आहेत, शेतकरी चांगल्या क्वालिटीचा माल पिकवत आहेत, परंतु आता व्यापारी यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स तयार करत आहे. कारण की वेगवेगळ्या बाजारपेठेचा आपण अभ्यास केला तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीतून मागचे बाजार भेटले होते. आत्तासुद्धाच्या आत्ताच्या कंडिशनसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बागा चालू व्हायच्यात आणखी, तरीही व्यापाऱ्यांनी आपल्याला हे बाजार पाडलेले दिसून येतात. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी एकी करणं फार गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला कसे चांगले बाजार भेटतील आणि कसं आपलं चांगलं उत्पन्न निघेल याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. गेल्या 10 वर्षापासून मी पेरू शेती करतोय. 2015, 16, 17मध्ये पर पेरूची साईज आपण ज्यावेळेस पेरू विकायचो त्यावेळेस 500, 600, 700 ग्रॅम्स असायची आणि त्यावेळेस तो पेरू एक नंबरमध्ये विकायचा. नंतरच्या काळात व्यापारी म्हणाले की आम्हाला 200 ग्रॅमपासून 500 ग्रॅमपर्यंतचं फळ पाहिजे, त्यावेळेसुद्धा तो माल एक नंबरमध्ये विकला जायचा. परंतु आत्ता व्यापारींचा असं म्हणणं येतं आहे की आम्हाला 300 ग्रॅमपर्यंतचंच फळ पाहिजे आणि जर 300 ग्रॅमपर्यंतचंच फळ असेल तर मग शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार कसा? कारण की ह्यो जो माझ्या हातात पेरू आहे हा 200-250 ग्रॅमचा आहे. इतका बारीक जर आपण पेरू दिला म्हणजे हे जर फळ 500 ग्रॅम झालं तर आपलं टनेज दुप्पट होणार आहे. म्हणजे तिथं 10 टन निघायचं आहे, तिथं 20 टन निघणार आहे. मुळात हा पेरू एकदम कच्चा आहे, कुठल्याही प्रकारचा परिपक्व पेरू नाही आणि असा जर पेरू दिला निश्चितपणे बाजार पण पुन्हा कमी भेटणार आहे. आणि हे सगळं जाणून बुजून व्यापारी करतायत. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी आपण एकी करणं का फार गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून ह्या व्यापाऱ्यांना धडा शिकवणं फार गरजेचं आहे. कारण की मुंबईसारखी बाजारपेठ असेल आणि गुजरातसारखी बाजारपेठ असेल, अतिशय चोर पद्धतीने तिथे व्यापाऱ्यांना लुटलं जातं आणि त्या त्या पद्धतीने त्या त्या ठिकाणी त्यांनी स्वतः व्यापारी किंवा ते आडतदार असेल जास्त भावाने माल विकतात आणि आपल्या शेतकऱ्यांना कमी भावामध्ये पैसे देत असतात. मुंबईमध्ये तर खूप सर्रास शेतकऱ्यांना लुटलं जातं, कारण की अगदी हत्ता पद्धत असल्यामुळं ते हातावरती रुमाल टाकतात आणि आतमध्ये व्यवहार करतात. अगदी 100 रुपये किलो विकलेला माल आपल्याला पट्टी 60-70ची देत असतात. अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी हुशार होणं गरजेचं आहे आणि अशा व्यापाऱ्यांपासून सावध राहणं फार गरजेचं आहे. कारण की आपण पिकवलेलं सोनं त्यांना मातीमोल भावाने आपल्याला विकावं लागतं आणि हे जर मातीमोल भावाने विकायचं नसेल तर आपल्याला नियोजन करणं फार गरजेचं आहे. कारण की आठवड्यापासून मला अनेक शेतकऱ्यांचे फोन येत आहेत, ते म्हणतात की दादा होतं आहे काय की व्यापारी म्हणतोय आम्हाला 250-300 ग्रॅमचंच फळ पाहिजे. आता ही तर काय कंपनी असू शकत नाही किंवा मशीन असू शकत नाही की यातून फळ टाकलं आणि तेवढ्याच ग्रॅमचं बाहेर पडलं. कारण तैवान पिंकची खासियत अशी आहे का ते फळ मुळातच 200 ग्रॅमचं असेल ते एकदम कच्च्या स्वरूपात असतं. म्हणजे त्याचे जे काय फोम बसवतो आपण तेव्हाच ते 150-200 ग्रॅमचं असतं आणि त्याच्यानंतर त्याची साईज होत असते अगदी 500, 600, 700 ग्रॅमपर्यंत. आणि घेणाऱ्यांनाही कुठलीही अडचण नाही आहे, परंतु हे जे काही व्यापारी आहेत हे मुद्दामून याच्यामध्ये प्रॉब्लेम्स निर्माण करतात आणि त्यांचा माल चांगल्या भावा, आपला माल चांगल्या भावाने विकतात आणि आपल्याला मात्र कमी रेटमध्ये पैसे देतात. एकतर लागवडी जास्त आहेत, मालाची क्वालिटी शेतकरी खूप चांगले काढतायत आणि अशातच आता हे व्यापारी खूप नाटकं करतायत. आणि जर हे आपल्याला टाळायचं असेल आणि अधिकचं जर उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्या शेतकऱ्यांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला पेरू शेती फार करणं, चांगली पेरू शेती कशी करायची आणि आलेला माल कसा चांगल्या पद्धतीने विकायचा आहे याचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी वेळीच सावध होणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून शेती करणं फार गरजेचं आहे. मी माझ्या या यूट्यूबच्या माध्यमातून बाकीचे जे काही शेतकरी असतील किंवा पेरूसंबंधी कामं करत असतील, वेगवेगळे यूट्यूबर असतील, त्यांनासुद्धा आवाहन करतो की तुम्हीसुद्धा या सगळ्या परिस्थितीचा मागोवा घ्या आणि शेतकऱ्यांपुढे मांडा. कारण की जर आपण ह्या गोष्टी आत्ताच सावध नाही झालो तर हे व्यापारी आपल्याला पुढच्या वेळेस अगदी 200 ग्रॅमचं फळ मागतील. आज जर आपण हे फोमचा जर विचार केला, हा फोम आपल्याला 50, 51, 55 पैशापर्यंत बसतोय. अँटी फोम असेल तो 50, 30 पैशापर्यंत बसतोय. अगदी फळ लावेपर्यंतच खर्च आपल्याला अगदी खराब होण्यापर्यंत काय असेल ते असेल त्यापर्यंत आपल्याला 2 रुपये खर्च येत असतो आणि खतांचा औषधांचा खर्च आला तर 3 रुपये, म्हणजे 5 रुपयाला एक फळ पडते. आणि जर आपण किलोचा हिशोब काढला आज 30 रुपये, 40 रुपये, तर आपला अक्षरशः खर्चही निघत नाही. आणि अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी एकी नाही दाखवली तर पुन्हा एकदा आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात लॉस घ्यावा लागेल. आणि हीच सवय जर व्यापाऱ्यांना लागली तर त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला येत्या काळामध्ये खूप वेगळ्या परिस्थितीला तोंड द्यावं लागेल. म्हणून आत्ताच शेतकऱ्यांनी सावध होणं गरजेचं आहे आणि त्याच्या माध्यमातून प्रयत्न फार करणं गरजेचं आहे. कारण की जर व्यापारी लुबाडायला लागला तर शेतकऱ्यांना आपल्याला परत कर्जबाजारी व्हावं लागेल आणि जे काय आपलं उत्पन्न निघणार आहे ते आपलं रिवर्स जाणार आहेत, पेरूच्या बागा निघणार आहेत आणि आपलं चांगलं उत्पन्न असून देखील सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. म्हणून चांगलं उत्पन्न तर आपण काढणारच आहोत, पण चांगला मालसुद्धा विकायचा आपण शिकलो पाहिजेत. ह्या व्यापाऱ्यांना याच्या गोष्टीची जाणीव करून दिली पाहिजे की कोणीही माल देताना शक्यतो 200 ग्रॅमपासून बोली करायची, 500 ग्रॅमपर्यंत तुम्हाला मालच घ्यावा लागेल. आता अशा व्यापाऱ्यांना तुम्ही अगदी मालच देऊ नका, त्याच्या पर्यायी व्यापारी शोधा. कारण की माल जास्त झाल्यावर शेतकरी काही रेटमध्ये द्यायला तयार होतो, कसाही द्यायला तयार होतो. पण अशा वेळेस जर आपण कॉम्प्रोमाइज दरवेळेस करत बसलो तर निश्चितपणे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात या संकटाला तोंड द्यावं लागणार आहे आणि हीच परिस्थिती आपल्याला इथून पुढेही कायमस्वरूपी राहणार आहे. आणि ही जर राहून द्यायची नसेल तर आता शेतकऱ्यांनी सावध होणं गरजेचं आहे, एकजूट होणं गरजेचं आहे. आणि हाच पेरूच नाही तर पेरू व्यतिरिक्त पेरू, तुमचं डाळिंब असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल, या सगळ्या फळांमध्ये ही सगळी परिस्थिती ज्यावेळेस मंदी येत असते त्यावेळेस असं व्यापारी फायदा घेतो, व्यापारीबरोबर आडतदार फायदा घेत असतो. खाणाऱ्यांना आजही 1 किलोचा भाव विचारला तर ते 100 रुपये किलो सांगतात, 120 रुपये किलो सांगतात. मग 30 रुपये आणि 100 रुपये असा डिफरन्स असू शकत नाही. म्हणून हा जर डिफरन्स आपल्याला चेक करायचा असेल किंवा हा बदलायचा असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्याच्या माध्यमातून जर नियोजन केलं तर निश्चितपणे आपले पेरूचे भाव, बाजारभाव पण वाढतील, चांगले पैसे पण भेटतील, व्यापाऱ्यांनाही पैसे भेटले पाहिजे, शेतकऱ्यांनाही पैसे भेटले पाहिजे आणि खाणाऱ्यालाही चांगल्या किमतीत माल गेला पाहिजे. यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. आणि त्यासाठी मात्र व्यापाऱ्यांनी व्यवहार करताना 200 ग्रॅमपासून 500 ग्रॅमचेच व्यवहार करायचे आहेत आणि त्याच्याच माध्यमातून पेरू विकायसाठी प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.